आपण पाहता एम एच एकवीस एम एच एकवीस मध्ये आपले स्वागत. सविस्तर वृत्त असे की विजय आत- विजय उत्तमराव राठोड, वय चौवेचाळीस वर्षे, व्यवसाय नोकरी, प्रभारी जिल्हा पणन अधिकारी जालना यांच्या फिर्यादीवरून वीर छत्रपती सुशिक्षित रोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व चालक व खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून शासनाची दिशाभूल केल्याबद्दल गुन्हा दाखल.
तुम्हाला टाकून बघ.
त्या त्यामध्ये सरासर आरोपी भगवान सुदाम दौड, सुनील शिवाजी शिंदे, अनिल शिवाजी घुले, सुरेश कैलास सोनवणे, रमेश कडुबा ठकुबा गायकवाड, कृष्णा साईनाथ गायकवाड, गोपीनाथ कौतिक दौड, सचिन भगवान दौड, कृष्णा सुभाष अन्वेकर, सर्व राहणार जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्हाला टाकून बघ.
दहा पवन वाघ, वरुड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. सविस्तर माहिती अशी की वीर छत्रपती सुशिक्षित रोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व चालक व खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने बनावट सातबारे तयार करून पीक पेरा दर्शवून अंदाजे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जास्तीचा सोयाबीनची पीक पेऱ्याची नोंदणी करून रुपये एक कोटी दोन लाख अडतीस हजार नऊशे छप्पन रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक करण्याच्या उद्देशाने सातबारा बनावटी करून स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यांकन कागदपत्र खोटा व बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा तो खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केली.
स्टेशन पारा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी विजय उत्तमराव राठोड, वय चव्वेचाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जम्मूनगर यांनी दिन तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यां या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यांना त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जातीच्या सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये एक कोटी दोन लाख अडतीस हजार नऊशे छप्पन रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारद एकशे येथे एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन, तीन ऑब्लिक पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत.
याबाबतच्या फिर्यादीवरून नमूदप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक जालना यांच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने हे करीत आहे.
पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.